माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला होता की सर, आता आम्हाला इंग्रजी वाचन तर करता येत आहे, पण ओ जेव्हा स्पेलिंगमध्ये येतो तेव्हा त्याचा नेमका उच्चार काय करायचा? सो हा प्रश्न तुम्हालाही असेल आणि असे वेगवेगळे जर प्रश्न तुम्हाला पडत असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सुद्धा व्हिडिओ तयार होईल. सो वळूया आजच्या व्हिडिओकडे. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की ओ जेव्हा स्पेलिंगमध्ये येतो त्याचा उच्चार नेमका काय करायचा, अ, ओ की अ. आता इथे लक्षात घ्या, कन्फ्युजन काय होतं तर हा जो आहे ना हा लॉंग साऊंड आहे ओ, आणि अ आणि अ हे शॉर्ट साऊंड आपण काढतो. पण मुलांना कन्फ्युजन होतं की एक्झॅक्टली कधी ओ किंवा अ उच्चार करायचा. आता त्याच्यासाठी काही स्पेसिफिक रूल्स नाही आहेत, पण आपण तुम्हाला फळ्यावर दिसतोय काही रूल्स तयार केलेत. अर्थात हा एक व्हिडिओ पुरेसा नाही आहे पूर्ण ओला समजायला, सो भाग 2 सुद्धा येईल ज्याच्यामध्ये आपण मोठे शब्द सुद्धा कव्हर करू. पण आत्ता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की तुम्ही कसं समजून घेऊ शकता की तिथे ओ साऊंड करायचं आहे, अ की अ. सो आपण पहिल्यांदा बघूया अ साऊंड कधी करायचा. सो पहिला रूल लक्षात ठेवा, जेव्हा 3 लेटर वर्ड्स येतील, 3 लेटर वर्ड्समध्ये ओ जो आहे तो नेहमी अ सारखा आवाज करायचा. जसं की आता हा फ आहे, फॉग, कारण इथे 3 लेटर आहेत. बॉय, बॉय, येस, फ्रॉग. आता तुम्ही म्हणणार सर इथे तर 4 लेटर आहे. एक लक्षात ठेवा, जनरली इथे जेव्हा कॉन्सोनंट ब्लेंड आहे त्याला सुद्धा तुम्ही काय समजायचं आहे, एकच लेटर समजायचं आहे. सो फ्रॉग, लक्षात आलं. सो जेव्हा कॉन्सोनंट लेटर्स येतील त्यावेळी सुद्धा तुम्हाला त्याला अ असाच साऊंड करायचा आहे. मग याच्यामध्ये अजून तुम्ही कॉन वगैरे असे शब्द सुद्धा तुम्ही वाचू शकता, ठीक आहे. त्याच्यावर आपण वेगळ्या पद्धतीने नंतर बोलूच. फ्लॉस रूल लक्षात ठेवायचा आहे. फ्लॉस म्हणजे काय, तर जनरली तुम्हाला माहिती आहे एफ, एल आणि एस हे जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी येतात छोट्या शब्दांमध्ये त्यावेळी ते दोनदा लिहायचे असतात, हे तुम्हाला माहिती आहे. आणि जेव्हा हा फ्लॉस रूल वर्क होतो त्यावेळी तो ओ आहे त्याचा आवाज नेहमी अ काढायचा. जसं आता हा तुम्ही शब्द काय वाचणार, ग्रॉस, काय ग्रॉस, बॉस, लॉरी, वाय पहिल्यांदा टी आहे शेवटचा, डॉ ल, सॉरी थोडस स्कॉ फ, स्कॉ, ट्रॉली. सो गोष्ट लक्षात आली तुमच्या? फ्लॉस रूल म्हणजे काय? जर शेवटी तुम्हाला double S, double L, double R किंवा डबल एफ असे जर तुम्हाला लेटर दिसले तर तुम्हाला तिथे ओचा उच्चार ऑ करायचा आहे. तिसरा रूल, जनरली छोट्या शब्दांमध्ये जर सीके दिसला तुम्हाला शेवटी सीके, तर सीकेच्या अगोदरचा ओ हा नेहमी ऑ सारखा उच्चार करा. जसं आता हा स्टोक वाचू नका, तुम्ही काय वाचणार? स्टॉक. हा शब्द तुम्ही काय वाचणार? फ्लॉक. हा शब्द तुम्ही काय वाचणार? रॉक. आणि हा शब्द काय वाचणार? मॉक. त्यानंतर जर ओ आय हा जर वॉवल झाला, तर हा ॲक्च्युली दोन स्वर आहेत, ओच्या जोडीला आय आलेला आहे. सो ह्याला आपण ऑई म्हणतो, पण ऑई म्हणताना त्याच्यामध्ये साऊंड येतो ऑ, बरोबर? सो जेव्हा ओ आय तुम्हाला दिसेल तुम्हाला याचा उच्चार ऑ करायचा आहे. जसं की कॉइन, फॉईल, मॉइस्ट. लक्षात आलं? सो ओ आयच्या वेळी आपल्याला ऑ उच्चार करायचा असतो. आता इथे एक लक्षात घ्या, जनरली ओ चा उच्चार आपण आऊ करतो, बरोबर की नाही? जसं की साऊंड, माउंट. पण जर ओ यूच्या पुढे जर हा जी एच तुम्हाला कधीही दिसला तर त्या ओ यूचा उच्चार नेहमी ऑ करायचा असतो. म्हणजे या ओचा उच्चार तुम्हाला ऑ करावा लागेल. जसं की स ला ऑ, सॉ. आणि हा जो जी एच असतो हा सायलेंट असतो नेहमी. सो सॉ ट, फ ला फॉ ट. अर्थात ह्याच्यावर स्वतंत्रपणे सुद्धा आपण व्हिडिओज बनवलेले आहेत आणि मी सुद्धा ह्या प्रत्येक याच्यावर स्वतंत्र पण व्हिडिओज बनवेन, जेणेकरून तुम्हाला एका एका ऑ साऊंड उच्चार कसा करायचा, ओ कुठे कुठे करायचा, अ कुठे करायचा, हे आपण जास्त डिटेलिंगमध्ये बघू. आत्ता आपण एक बेसिक आयडिया घेतोय की ओ, ऑ आणि अ कसे वाचायचे. आता ओ साऊंड कसा वाचायचा, तर पहिली गोष्ट तुम्हाला ही मॅजिक ईची कॉन्सेप्ट माहिती पाहिजे. मॅजिक ई म्हणजे ज्याच्यामध्ये ओच्या जोडीला जर तुम्हाला ई दिसला तर तुम्हाला नेहमी तो ओ ओ वाचायचा आहे. जसा हा शब्द तुम्ही बॉन वाचायचा नाही, तुम्ही काय वाचणार? बोन. येस. हा शब्द तुम्ही स्टॉन वाचणार नाही, तुम्ही काय वाचणार? स्टोन, कारण मॅजिक ई. सो मॅजिक ईच्या जोडीला जेव्हा तुम्हाला दिसेल तुम्ही काय वाचणार? येस, हा ब्रॉकन वाचायचा नाही, broken, O, token. So I am sure ओच्या जोडीला ई, ज्याला आपण मॅजिक ई म्हणतो, हे जर आलं तर तुम्ही नेहमी ओ आवाज काढायचा आहे. त्यानंतर OWN words, छोट्या स्पेलिंगमध्ये कुठल्याही जेव्हा स्पेलिंगमध्ये स्पेलिंगच्या शेवटी OW दिसला तर नेहमी लक्षात ठेवायचं, बरीच मुलं याला बॉ सॉ असं वाचतात. नो, त्यावेळी तुम्हाला ओ वाचायचं आहे. जसं की हा बो, हा सो, हा रो. सो OW तुम्हाला दिसलं की तुम्हाला काय वाचायचं आहे? ओ. त्यानंतर OA हा जो साऊंड आहे, वॉवल्स आहे, OAचा आवाज आपण नेहमी ओ काढतो. सो ओच्या जोडीला जेव्हा तुम्हाला ए दिसतं, तुम्हाला काय वाचायचं आहे? Toast, toast, roast, loan, goal. सोपं आहे, समजलं सगळ्यांना? आत्ता पुढचा बघा. जनरली छोट्या शब्दांमध्ये जेव्हा एलच्या जोडीला डी, एलच्या जोडीला टी, एलच्या जोडीला के, थोडक्यात तुमच्या स्पेलिंगचा शेवट जेव्हा LD, LT, LK अशा वर्डने होईल, त्यावेळी तो ओ जो आहे तो शक्यतो अ वाचू नका, त्याला तुम्ही ओ वाचा. जसं की आता बघा, ओच्या जोडीला LD पाठीमागे आला, सो तुम्हाला ह्या ओला ओच वाचायचं आहे. सो टला ओ लागला, टोल्ड, बोल्ट, लच्या जोडीला ट आलाय, फोक. आता इथे हा जो ल आहे ना तो सायलेंट आहे, लक्षात घ्या, पण ओचा उच्चार करताना आपल्याला ओच करायचा आहे. तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, स्पेलिंगच्या शेवटी जेव्हा LD, LT, LK अशा शॉर्ट साऊंडमध्ये येईल छोट्या स्पेलिंगमध्ये, त्यावेळी तुम्हाला ओचा उच्चार ओ करायचा आहे. टोल्ड, बोल्ट, फोक अशा पद्धतीने. त्यानंतर ओ जर स्पेलिंगच्या शेवटी आला, O at the end of the spelling, शेवटचा ओ नेहमी ओच वाचायचा, अ वाचायचा नाही किंवा अ वाचायचा नाही. शेवटच्या स्पेलिंगमध्ये जर शेवटी ओ तुम्हाला दिसतोय तर तो तुम्हाला नेहमी ओच वाचायचा आहे. जसं की आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? ब्राओ, ब्रावो. हा शब्द तुम्ही काय वाचताय? पो ली ओ, पोलिओ. हा शब्द तुम्ही काय वाचताय? जम बो. सो सिम्पल, लक्षात आले सगळ्यांच्या? सो ओ वाचण्याची कॉन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल. आता बघूया ओला अ कधी वाचला जातो. हा सगळ्यात कॉम्प्लिकेटेड पार्ट, ठीक आहे, आपण तो सगळ्यात शेवटी घेतोय. खरं तर खूप सोपं आहे. जनरली ओला अ कधी वाचलं जातं तर बघा, जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी तुम्हाला OR दिसेल, त्यावेळी त्या ओ आरला तुम्हाला वाचायचं आहे अर. काय वाचायचं आहे? अर. म्हणजेच एक प्रकारे त्या ओला आपण अ वाचतो, अ र. जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? फॅक्टर, फॅक्टर. लक्षात आलं? फॅक्टर. हा शब्द तुम्ही काय वाचणार? येस, विक्टर. हा शब्द तुम्ही काय वाचणार? येस, टेरर, टेरर. काही जण हा शब्द मिनर वाचतील, मायनर, मायनर, मायनर. पण तुमचं सगळं फोकस आहे की ओ आर ला आपण अर वाचतोय. आता इथे बघा, हा शब्द तुम्ही कसा वाचाल? In D K टर, इंडिकेटर, इंडिकेटर. आता इथे लक्षात घ्या, शेवटी वाय आलाय, पण त्याच्या अगोदर जर तुम्हाला ओ आर दिसतोय, जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? विक्टर, बरोबर. पण त्याला जर वाय लागलाय, सो विक्टरी, विक्टोरी म्हणायचं नाही. लक्षात आलं का? जसं आता इथे बघा, ओ आर ला वाय लागलाय म्हणजे हा अरच आहे. ही स्टरी, हिस्टोरी वाचायचा नाही. सो लक्षात आलंय, स्पेलिंगच्या शेवटी जेव्हा ओ आर येईल तुम्हाला अर वाचायचं आहे. त्याच पद्धतीने जनरली स्पेलिंगच्या शेवटी जेव्हा ओ एम येतं किंवा ओ एन येतो, जेव्हा ओ एमने किंवा ओ एनने शब्दाच्या स्पेलिंगचा शेवट होतो त्यावेळी सुद्धा त्या ओ एनला आपण ओ वाचत नाही किंवा अ वाचत नाही, आपण अ वाचतो. जसं की आता हा बघा, ओ एनने एंड झालेला आहे. सो तुम्ही हा शब्द काय वाचा? ले मन. सो ओला आपण अ वाचला, lemon. Yes, dragon, gun. So gone किंवा गोन वाचायचं नाही. सो ओ एन ने एंड होतोय, अन वाचा. जसं आता इथे मे लन. आता इथे बघा, ओ एम ने एंड होतोय. सो तुम्ही काय म्हणणार? ॲ टम, ॲ टम. आता हा शब्द तुम्ही काय वाचाल? वे नम, वेनम. आता इथे पण बघा, ओ एम ने एंड होतोय. सो तुम्ही काय वाचणार? Wisdom, wisdom. So dome किंवा डॉम वाचायचा नाही. ब Ton, ब टन. सो ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली की जर स्पेलिंगच्या शेवटी OM किंवा ON दिसलाय तर तुम्हाला त्याला सिम्पली अ वाचायचं आहे. त्या ओला, ओला अ आणि हा न, अन. त्यानंतर ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या, जनरली डब्ल्यूने स्टार्ट होणारे शब्द असतात आणि त्याला जर OR सुरुवातीला लागला, WOR start word जे असतात, तर जनरली त्या डब्ल्यूचा उच्चार आपण ऑ किंवा ओ करायचा नाही, तर त्याचा उच्चार तुम्ही जनरली अर असा करायचा. जसं की आता बघा इथे WOR अशी जर स्पेलिंगची सुरुवात तुम्हाला दिसते तर तुम्हाला वाचताना वर, वर्ड, वर. सो ह्याला आपण अ वाचला, वर्ड, वर शिप, वर शिप. लक्षात आलं? त्यानंतर वर, वर, वर्स, वर, स, वर, स्ट, वर, स्ट, वर, म, वर, म. सो तिसरा नियम लक्षात आलाय का? अ वापरायचा. WOR ने तुम्हाला स्पेलिंगची सुरुवात दिसते तर अर वापरा. आता शेवटी लक्षात घ्या, काही सफिक्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, ज्या सफिक्सचा उच्चार तुम्हाला नेहमी अ ने करायचा आहे. म्हणजे आता इथे बघा OUR, OUR तुम्हाला कुठेही दिसला ना तुम्हाला ओचा उच्चार अ करायचा, अर. ओ म्हणजे ओ किंवा ऑय असं नाही. जसं आता इथे बघा हार बर, हारबोर किंवा हारबॉर वगैरे वाचायचं नाही, हार बर. ओके, जसं आता OUS लागलेला. सो असे बरेच शब्द तुम्हाला बघायला मिळतील. मी खरं तर यांच्यावर स्पेसिफिक व्हिडिओ बनवलाय. जर तुम्हाला हवा असेल तर मी ह्या अच्या साऊंडवर सुद्धा नंतर ओच्या साऊंडवर किंवा ऑच्या साऊंडवर आपण सेपरेटली व्हिडिओज घेऊ, जेणेकरून तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने जास्त वेळ एका एका आवाजासाठी देता येईल. त्यानंतर आता बघा इथे जर OUS लागला, OUS तर तुम्हाला अस म्हणायचं आहे. जसं आता हा शब्द बघा, फॅब्युलस, फॅब्युलस, फॅब्युलोस वाचायचं नाही. सो हे सफिक्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. जसं TIOUS, तो हा जो ओ दिसतोय हा OUSच आहे. सो ह्याला आपण शस म्हणतो. सो न्यूट्रिशस, न्यूट्रिशिओस वगैरे असं वाचायचं नाही. सो त्या ठिकाणी ओ हा अच आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही ION बघितलात, GION किंवा ION, जसं आता इथे बघा, जसं आपण काय म्हणतो याला ओनियन, ओनियन, ऑन वाचायचं नाही. Okay, onion.
त्याच्यानंतर CIOUS हा TIOUS सारखाच असतो, याला आपण शस म्हणायचं. जसं हा तुम्ही शब्द काय वाचणार? स्पेशस, स्पेशस. जसा हा शब्द तुम्ही वाचला न्यूट्रिशस. सो I hope Ocha आवाज काढताना ओ कधी म्हणायचं, ऑ कधी म्हणायचं आणि अ कधी म्हणायचं ही जी कॉन्सेप्ट आहे ती तुमची मी समजतोय की 50% सॉल्व्ह झाली असेल. अर्थात याचा दुसरा भागसुद्धा येईल, तिसरा भागसुद्धा येईल, ज्याच्यामध्ये आपण अजून डिटेलिंग करू, जेणेकरून तुम्हाला ओचा हे जे कन्फ्युजन आहे जे सगळ्यांनाच असतं ते दूर होईल. आणि येस, हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.